नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मी एक चालू घडामोडीवर एक कविता लिहिलेली आहे आणि कवितेचं नाव आहे विकास ठेवला बाजूला. तर मी कवितेला सुरुवात करतो. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली आहे, तरी पण तालुक्यात घरगुती भांडणालाच इथे फार टी आर पी आहे. आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे. तालुक्यात विकासाकडं जनतेचं लक्ष लागून आहे, पण माझ्याकडे पहा आणि पानफुल व्हा, देवीचा नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे. गोरगरीब व्यवसायाच्या बोकांडी बसून खरा विकास लपवायचा आहे. रोज नवनवीन ड्रामे करून नवऱ्याला बायकोचा सिंदूर वाचवायचा आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे. कळत न कळत हा खेळ नात्या गोत्यांचा आहे. इथे एकमेकांना चकवा देऊन आदित्य पंचोलीचा जंग पिक्चर मध्ये डबल रोल आहे. दोन तालुक्यातील आदर्श परिवारातील आदर्श व्यक्तिमत्वाचे रोज नाव चव्हाट्यावर आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आपण कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे. आम्ही भोळी भाबडी जनता तुमच्या भावनेला फसतो आहे आणि विकास महर्षी या नावापुढेच झुकतो आहे. जाण आहे आम्हाला धरणातील त्या पाण्याच्या घोटाची, म्हणून या वारसाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो आहे आणि विकास कामाला बाजूला ठेवून आम्ही कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे. तालुक्याचा विकास व्हावा एवढीच इच्छा आहे, म्हणजे इच्छा आहे आणि कहाणी घर घर की मधील एपिसोड शेवट गोड व्हावा. दोन बायकाचा धनी खंडेरायाला ही जनता साकडं घालता आहे आणि खरा विकास बाजूला ठेवून आम्ही कहाणी घर घर की एपिसोड बघतो आहे.